tuhire maza mitwa भाग 2, 20 ऑगस्ट 2025. काल अर्णवच्या मनात कामाचा ताण आणि ईश्वरीच्या गोड शब्दांनी तयार झालेला गोंधळ दिसला. आजच्या भागात त्यांच्या नात्यात एक नवा परीक्षेचा क्षण येणार आहे. सीन: कॉलेज कॅम्पस, ईश्वरी मित्रांसोबत. ईश्वरी म्हणते, आज आपण सर्वांनी काहीतरी वेगळं करूया, फक्त हसण्यासाठी, आठवणींसाठी. फ्रेंड म्हणतात, हो, पण अर्णव परत ऑफिसच्या टेन्शनमध्ये गुंग होणार. सीन बदलतो. ऑफिसमध्ये अर्णव फोनवर बोलत असतो. अर्णव म्हणतो, हा प्रोजेक्ट वेळेत पूर्ण झाला नाही तर मोठं नुकसान होईल. मला अजून जास्त मेहनत करावी लागेल. कामाच्या धकाधकीत अर्णवला ईश्वरीच्या शब्दांची आठवण येते. अर्णव मनात विचार करतो, ईश्वरी म्हणते तसं आयुष्य फक्त कामासाठी नाही, पण जबाबदारीपासून मी कसा दूर जाऊ? सीन: संध्याकाळ, ईश्वरी अर्णवला भेटते. ईश्वरी म्हणते, अर्णव, मला माहीत आहे तू किती जबाबदारी घेऊन जगतोयस. पण आज एकदा माझ्यासाठी, फक्त माझ्यासाठी हसून दाखवशील का? अर्णव हसत, तू खरंच माझं जग वेगळं करतेस, ईश्वरी. आजचा दिवस फक्त तुझ्यासाठी. या क्षणी अर्णवचं मन थोडं हलकं होतं. दोघांच्या नात्यातील गोडवा आणखी वाढतो. पण पुढच्या भागात त्यांच्या या नात्यात नवीन आव्हानं उभी राहणार आहेत.